आज आपण anumadhu kitchen अतिशय पौष्टिक बीट व नारळाची मस्त मऊसूत बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. जर लहान मुलं बीट खात नसतील तर अशा पद्धतीने बर्फी बनवा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडीने खातील, इतकी ही बर्फी टेस्टी बनते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बीट नारळाची बर्फी बनवण्यासाठी इथे मी दोन बीट किसून मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे बीटचा किस एकदम छान बारीक होतो. एक मोठी वाटी ओलं खोबरं मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आपण बर्फी बनवतोय म्हणून बीट व खोबऱ्याचा किस एकदम बारीकच हवा, म्हणजे तो पटकन शिजतो. एक वाटी साखर घेतलीये. जेवढं खोबरं तेवढी साखर घ्यायची. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक कप दूध घेतलं आहे. आता आपण बर्फी बनवायला घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलंय. तूप घातल्यामुळे बर्फीला चमक छान येते आणि मस्त खुसखुशीत चविष्ट बर्फी बनते. तूप गरम झाल्यावर यात बीटचा किस घालूया आणि मध्यम आचेवर हे परतून घेऊ. साधारण दोन मिनिटं बीटचा किस तुपावर परतून घेतलाय. आता यामध्ये एक कप दूध घालूया. या दुधामध्येच हा बीटचा किस शिजवून घेणार आहोत. बर्फी बनवण्यासाठी पसरट भांडं वापरायचं, यामुळे दूध लवकर आटतं. हे दूध आटणं खूप गरजेचं आहे. हे मिश्रण आपल्याला कोरडं करून घ्यायचंय. दूध घातल्यामुळे बर्फी अतिशय चविष्ट बनते. तर पहा, दूध बऱ्यापैकी आटलं आहे. आता यामध्ये खोबऱ्याचा किस घालूया. नारळाचा किस ही एक दोन मिनिटं परतून घेऊ. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल. खोबरं छान परतून घेतल्यावर यामध्ये घालूया साखर. आता साखरेचा पाक होईपर्यंत परतून घेणार आहोत. आपण कुठेही इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. साखर जसजशी विरघळेल तसा त्याचा पाक व्हायला सुरुवात होईल. लो टू मीडियम फ्लेमवर या मिश्रणाचा घट्ट गोळा होईपर्यंत परतून घ्यायचंय. तर पहा, काही वेळाने मिश्रणाचा घट्ट गोळा झालाय. मिश्रण पॅनपासून सुटायला लागलंय. तर इथे बर्फीचं मिश्रण तयार झालं आहे. आता हे एका ताटात काढून घेऊ. तर ताटाला मी तूप लावून घेतलंय, म्हणजे वड्या ताटाला चिकटणार नाही. आता याला थापून घ्यायचंय. तर एका वाटीला तूप लावून अशा पद्धतीने थापून घ्यायचं, म्हणजे एकसारखं व्यवस्थित मिश्रण थापलं जातं. आता तुम्हाला जशा वड्या पाहिजे जाड बारीक त्याप्रमाणे मिश्रण व्यवस्थित थापून घ्या. आता यावर गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घालूया.
मिश्रण हलकंसं गरम आहे तोपर्यंतच याच्या वड्या पाडून घेऊया. इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या बनवणार आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊ, म्हणजे वडी म्हणजेच बर्फी छान सेट होईल. तर इथे बर्फीचं मिश्रण थंड झालंय, तुम्हाला बर्फी काढून दाखवते. तर पहा, एकदम छान बर्फी सेट झाली आहे, मस्त दिसते. तुम्ही या मिश्रणाचे लाडूही बनवू शकता, छान दिसतात आणि मस्त लागतात. एक बर्फी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा, अगदी मऊसूत खुसखुशीत बीट नारळाची बर्फी तयार झाली आहे. अतिशय चविष्ट चवदार लागते, शिवाय पौष्टिकही आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने बीट नारळाची बर्फी नक्की बनवून पहा, सर्वांनाच नक्की आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या anumadhu kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.